वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलनाला यश. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी पेण येथे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रदीपजी ओहाळ, महासचिव वैभवजी केदारी, उपाध्यक्ष सचिनजी गायकवाड, माजी युवा जिल्हाध्यक्ष अमितजी गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष अडसुळे, पेण तालुका अध्यक्ष अश्विनीताई ठाकूर, पत्रकार संजय गायकवाड व मुंगशी बेलवडे बौद्धवाडीचे ग्रामस्थ यांनी पेण तहसीलदार यांची भेट घेतली. या भेटीमध्ये असे निष्पन्न झालं की मुंगोशी बौद्धवाडीचा रस्ता लवकरात लवकर करण्यात येईल. त्यासाठी नायब तहसीलदार परदेशी साहेब यांनी असे आश्वासन दिले की 4 ते 8 दिवसांमध्ये 4 फुटीचा हा रस्ता आपल्याला लवकरात लवकर करून मिळेल. या गावाला बौद्धवाडीला जाण्यासाठी रस्ता नव्हता. गेले अनेक वर्ष अनेक वेळा शासन दरबारी जाऊन सुद्धा याची कोणी दखल घेत नव्हता. परंतु वंचित बहुजन आघाडीच्या पेण तालुका अध्यक्ष अश्विनीताई ठाकूर यांनी शासनाला आमरण उपोषणाचा इशारा दिला होता की मुंगोशी बौद्धवाडीचा रस्ता लवकरात लवकर करा, अन्यथा मी आमरण उपोषणास बसणार आहे. या बैठकीमध्ये मुंगोशी बौद्धवाडीचा रस्ता लवकरात लवकर करण्यात येईल असे आश्वासन नायब तहसीलदार परदेशी साहेब यांनी दिलं आहे.
आज आपल्यासमोर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रदीपजी ओवाळ साहेब आहेत, तसेच महासचिव आणि जिल्ह्याचे कार्यकर्ते कार्यकारिणी आहेत, गायकवाड साहेब आहेत, तसेच अश्विनीताई ठाकूर आहेत, पेण तालुका अध्यक्ष. अध्यक्ष साहेब, आजचा जो तुमचा याच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर आजची काय बैठक होती, त्या मुंगोशी बेलवडा बौद्धवाडीच्या रस्त्यासंदर्भात तुमची शासनाबरोबर बैठक होती आज, त्याबद्दल काय झालं?
मुंगोशी बेलवडा हा जो गाव आहे त्या गावामध्ये बौद्ध वस्ती ही 9 घरांची बौद्ध वस्ती आहे आणि बरेच वर्ष झाली त्या गावाकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होतं. आज आम्हाला ह्या गोष्टीचं आढावा कळताच आम्ही प्रशासनाची भेट घेतली. भेट घेतली असताना गेल्या पुढच्या 8 दिवसामध्ये 4 फुटी रस्ता देणार असं प्रशासनाने इथले नायब तहसीलदार यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
जर हे प्रक्रिया कामाची प्रक्रिया जर सुरू जर झाली नाही 4 दिवसामध्ये किंवा 8 दिवसामध्ये, तर पुढं काय कराल तुम्ही?
त्यांना हेही म्हटलं की 4 दिवसामध्ये या 8 दिवसामध्ये तुम्ही जर रस्ता मंजूर केला नाही, रस्त्याचं काम चालू केलं नाही, तर रायगड जिल्ह्याच्या वतीने मोठ्या बहुसंख्येने बौद्ध लोकांना न्याय मिळण्यासाठी आम्ही मोठं आंदोलन छेडू.
साहेब, शासनाने म्हणजे जे कार्यकारी अधिकारी होते त्यांनी तुम्हाला ठामपणे असं सांगितलं का की हा काम आम्ही करणारच आहोत म्हणून?
हो हो हो, करणार. माझी तर मागणी होती की त्यांना 10 फुटी रस्ता द्यावा, पण प्रशासनाने सांगितलं की येत्या थोड्याच दिवसामध्ये आपण तेही करू, पण आता 4 फुटी त्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता नाही आहे, म्हणून आपण 4 फुटी रस्ता देऊ आणि त्यानंतर आपण 10 फुटाचा प्रस्ताव मंजूर करू.
तसं तुम्हाला पत्र वगैरे त्यांनी दिलं आहे का?
देत आहेत, देत आहेत.
धन्यवाद साहेब. गायकवाड साहेब, तुम्हीच या संदर्भात काय सांगाल? बौद्धवाडीच्या रस्त्यासंदर्भात जेव्हा तुम्ही मिटिंग केलीत त्या संदर्भात आज काय सांगाल तुम्ही?
वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून महिला तालुका अध्यक्ष अश्विनीताई ठाकूर तसेच आमचे रायगड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रदीपजी ओवाळ, वैभवजी केदारी यांच्या माध्यमातून मुंगोशी बेलवडे या बौद्धवाडीसाठी रस्ता मिळावा याकरिता या ठिकाणी आज आम्ही तहसील कार्यालयावर आलेलो आहोत. आज देश चंद्रावर जातोय, सगळीकडे पोचतोय, मात्र बेलवडे गावामध्ये वाहन जाण्याकरता रस्ता नाही. पूर्वी जेव्हा जातीयवाद होता त्यावेळेला आमच्या लोकांना गावकुसाच्या बाहेर ठेवलं जायचं. आज देखील जातीयवाद संपला असं बोलतायत, मात्र ते संपलेलं कुठं दिसत नाही. बेलवडेमध्ये बौद्धवाडीमध्ये जात असताना आम्हाला रस्ता मिळत नाही, म्हणजे कुठेतरी जातीयवाद संपला आहे असं दिसत नाही आहे. जातीयवाद वाढतच चाललेला आहे अजून अजून. तर आम्ही या प्रशासनाकडे आमच्या पक्षाच्या वतीने विनंती केलेली आहे की किमान आम्हाला तुम्ही तिथे येण्या जाण्यासाठी, ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी आम्हाला रस्ता मिळावा, किंवा आमची मायमाऊली तिथं राहतात, आमचा समाज तिथं राहतो. जर तसं केलं तर आम्हाला न्याय मिळेल आणि जर न्याय नाही मिळाला तर वंचित बहुजन आघाडीचे आमचे अध्यक्ष असतील, महिला अध्यक्ष असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी भलं मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही उभं करणार आहोत, असं आम्ही प्रशासनाला या ठिकाणी खडसावून सांगितलेलं आहे.
धन्यवाद सर.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.